नमस्कार मी राणी कासलीवाल एटीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत राहा एटीव्ही न्यूज चोवीस तास तारकपूर बस स्टँड इन गेट रिक्षा चालक संचलित पानपोईचे उद्घाटन आणि समारंभ अशोक कुमार विजयकुमार अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला याप्रसंगी रिक्षा संघटना अध्यक्ष सुधाकर साळवे रिक्षा संघटना उपाध्यक्ष फारुख शेख रिक्षा संघटना सल्लागार मुन्नाभाई सय्यद अशोक वैरागर अनवर सय्यद सुलेमान शेख अनिल वैरागर माजिद सय्यद पीटर लोंडे बाबासाहेब उमाप युसुफ शेख नासिर खान सचिन जाधव प्रशांत आठवले विजय उमाप राजूभाई संजय लोंडे मनू शेठ आदींसह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते पानपोईची सेवा आम्ही देत असतो तरी याचा नागरिकांनी प्रवाशांनी लाभ घ्यावा ही तारकपूर बस स्टँड इनगेटतर्फे आमचे जाहीर आवारकपूर रिक्षे दरवर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पाईप पानपोई सुरू करण्यात आलेली आहे सार्वजनिक त्याचा लाभ घ्यावा पॅसेंजरने सुद्धा इन्फ्रे घेतात पाणी त्याच्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे पानपोई सुरू केलेली आहे आपण गेटला रिक्षे स्टॉप इथे केलेली आहे आम्ही थोडं पानपोई प्रत्येक गोष्टी आम्ही आहे आमची योजना आज तारीख दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी तारकपूर गेट रिक्षा स्टॉप आमच्या रिक्षावाल्या संघटनेतर्फे सर्व येणारे पॅसेंजर व गरजू लोकांसाठी पानपोईचं आज उद्घाटन करण्यात आलेला आहे याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ब्यूरो रिपोर्ट ए टी वी न्यूज अहमदनगर